छावा सिनेमा निघाल्यापासून एक नवीन वाद सुरू झाला आहे की छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला पकडून देण्यामध्ये कुणाचा हात होता. सिनेमामध्ये तर शिर्क्यांचा हात दाखवला आहे, परंतु अनेक इतिहास तज्ज्ञांचं असं मत आहे की शिर्क्यांनी त्यांना पकडून नाही दिलं, तर एक ब्राह्मण कारकुनीस होता, त्यांनीच त्यांना पकडून दिलं आहे, असे दस्तावेजही अनेक इतिहासकारांनी दाखवले आहे. फ्रान्सिस मार्टिन, जो एक त्या काळाचा अधिकाऱ्याच्या डायरीमध्ये सापडलं होतं. हा फ्रान्सिस मार्टिन राजापूरला होता ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं होतं. राजापूर हे संगमेश्वर पासून काहीशा अंतरावरच आहे. त्यामुळे इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला कुणी पकडून दिलं याच्यामध्ये अनेक वेगवेगळे मत प्रभाव आहे आणि मत भिन्नता आहे. मला असं वाटतं की छावा सिनेमामध्ये लक्ष्मण उतेकर यांनी कान्होजी आणि गणोजी यांच्याऐवजी त्यांचे काहीतरी काल्पनिक नाव दिले असते तर कदाचित हा वाद उफाळलाच नसता. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.